विद्या किंवा केवळ ज्ञान अर्जन करून जर कोणी स्वतःला विद्वान म्हणत असेल तर ते धम्म मध्ये ते पुरेसं नाही. कितीही मी ज्ञानी आहे असं वाटत असलं कोणाला, मी विद्वान आहे असं जर वाटत असलं, आणि जो स्वतःला विद्वान समजतो आणि स्वतःला तो विद्वान समजल्यामुळे काय, विद्वान स्वतःला समजणं म्हणजे पोकळ पांडित्य झालं. स्वतःला जे काय माहित आहे त्यामध्येच तो मी फार विद्वान आहे असं या ब्रह्मचार्याप्रमाणे जर कुणी समजत असेल तर धम्मामध्ये ते हे जे पोकळ पांडित्य होते, नुसतं विद्या ग्रहण करणं म्हणजे ते काही कामाचं नाही, पोकळ पांडित्य होते. तर असे शिकवितो त्याला सद्धम्म रूप प्राप्त होतं. म्हणजे सद्धम्म.